गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी उभारल्यानंतर पंचांगाचं पूजन आणि पठण श्रवण केलं जातं. पूर्वीच्या पंचांग म्हणजे नेमकं काय, आज आपण थोडक्यात जाणून घेऊयात. पंचांग अर्थात ज्याला 5 अंग आहेत. दैनंदिन कालगणनेची ही 5 अंग खूप महत्त्वाची आहेत. ही 5 अंग कुठली? तर तिथी, वार, नक्षत्र, योग आणि करण. पहिलं मराठी पंचांग कधी सुरू झालं असेल बरं? अहो, पहिलं मराठी पंचांग 16 मार्च 1841 रोजी गणपतराव कृष्णाजी पाटील यांनी शिळा प्रेसवर छापून प्रसिद्ध केलं होतं. आणि विशेष म्हणजे त्यांनी हे संपूर्ण पंचांग स्वतःच्या हस्ताक्षरात लिहिलं होतं. पंचांगामध्ये अनेक धार्मिक, सामाजिक रूढी, परंपरा आणि विधी याविषयी संपूर्ण माहिती असते. तर पंचांगामधली ही 5 अंग म्हणजे यामधलं पहिलं आहे तिथी. तर तिथी असतात 6, 7 वार, 27 नक्षत्र आणि 28वं अभिजित, 27 योग असतात आणि करण हा देखील पंचांगातला एक कालावधी तिथीचा अर्धा भाग आहे आणि करणसुद्धा एकूण 7 असतात. तर हे पंचांगाचं श्रवण का करायचं? तर पुरोहितांकडून नूतन वर्षाचं पंचांग अर्थात वर्षफल श्रवण गुढीपाडव्याच्या दिवशी करतात. पंचांगाच्या श्रवणानं बघा काय लाभ होतात. तिथीच्या श्रवणानं लक्ष्मी प्राप्त होते, वाराच्या श्रवणानं आयुष्यमान वाढतं, नक्षत्राच्या श्रवणानं पाप नाश होतो, योग श्रवणानं व्याधी जाते, करण श्रवणानं चिंतिलेले कार्य पूर्णत्वास जाते. हे पंचांग श्रवणाचं उत्तम फल आहे. त्याच्या नित्य श्रवणानं गंगा स्नानाचं फल प्राप्त होतं. अहो मंडळी, मग नित्यश्रवण असू देत, पण आता येणाऱ्या गुढीपाडव्याला नवीन पंचांग आणा आणि गुढी उभारल्यानंतर निश्चित आपण हे पंचांगाचं श्रवण जरूर करा. श्री गुरुदेव दत्त. सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.